घरामध्ये सुख-समृद्धीसाठी घरासमोर जास्वंदाचे झाड या ठिकाणी लावा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. घरात लावलेलं एखादं रोपसुद्धा आपल्या मनाला खूप प्रसन्न करतं आणि असा अनुभव प्रत्येकालाच येतो. पण मित्रांनो, एखादा विशिष्ट रोप एखाद्या विशिष्ट दिशेला लावलं तर नक्कीच त्याचा विशिष्ट प्रकारचा परिणाम साधला जातो का? जसं की जास्वंदाचे झाड, हे झाड जर घरामध्ये एखाद्या विशिष्ट दिशेला ठेवलं गेलं तर घरामध्ये सकारात्मक वातावरण येतं असे म्हणतात. मग यामध्ये किती टक्के आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घर आकर्षक दिसावं, त्यातलं वातावरण चांगलं राहावं यासाठी अनेकजण घरात किंवा घराच्या परिसरात शोभेची झाडं किंवा फुले देखील लावली जातात. पण काही जणांना छंद म्हणून, काही जण आवड म्हणून, तर काही जण टेरेस गार्डनिंग म्हणून सुद्धा या गोष्टी करत असतात. वास्तुशास्त्रातही या गोष्टींना महत्त्व दिले आहे. दिशेनुसार घरात काही विशिष्ट वनस्पती किंवा फुलझाडे लावल्यास सकारात्मक वातावरण कायम राहतं. तसेच घरामध्ये सुख समृद्धीसुद्धा नांदते असे वास्तुशास्त्राच्या अभ्यासात सांगतात. तुळस असो अथवा मनी प्लांट, प्रत्येक झाडाचे महत्त्व वास्तुशास्त्रामध्ये नमूद करण्यात आले आहे. वास्तुशास्त्रात जास्वंदीच्या झाडाला सुद्धा विशेष महत्त्व दिले गेले आहे. जास्वंदीची झाडे, फुले पूजाविधीसाठी वापरली जातात आणि गणपतीच्या पूजेसाठी लाल जास्वंदाचे फूल प्राधान्याने वापरले जाते. जास्वंदीचे झाड घरात लावल्याने अनेक फायदे होतात, पण मग ते कोणत्या दिशेला लावावं हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. चला याबद्दल सगळे सविस्तर माहिती जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. घरात नेहमी अशांतता असते, पैसा टिकत नाही, नकारात्मक वातावरण असते, अशा तक्रारी अनेक जणी नेहमी करतात. वास्तुशास्त्रावर यावर अनेक उपाय सांगितले गेले आहेत. योग्य दिशेला फुलझाडे किंवा वनस्पतीची लागवड केल्यास या समस्या दूर होऊ शकतात. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येते ती गणेशची मूर्ती, कारण गणपती बाप्पांना हे फूल विशेष प्रिय आहे. वास्तुशास्त्रात या फुलास विशेष महत्त्व दिले गेले आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचे झाड लावल्याने घरात वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही. वास्तुशास्त्रात या फुलास विशेष महत्त्व दिले गेले आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचे झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदाच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही. सूर्यप्रकाशासाठी हे झाड तुम्ही घरातल्या खिडकीजवळ लावू शकता. या व्यतिरिक्त घरात हे झाड लावल्याने अनेक फायदे आहेत. तसेच लाल फुलांमध्ये घराचं सौंदर्यही अधिकच खुलून दिसतं. धर्मशास्त्रातही जास्वंदीचं फूल शुभ मानले गेले आहे. हे फूल कालीमाता आणि गणपती बाप्पाला अर्पण केलं जातं. जास्वंदीचे फूल सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, हे तुम्हाला माहिती आहे का? रोजच्या पूजेसाठी देखील या फुलाचा खूप वापर केला जातो. मंगळवारी श्री हनुमानाला सुद्धा जास्वंदीचं फूल अर्पण करणं चांगलं मानलं जातं. सूर्यदेवांची उपासना करताना सुद्धा लहान जास्वंदीच्या फुलाचा वापर केला जातो. सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण सूर्याला अर्घ्य देतो, अर्थात पाणी अर्पण करतो, तेव्हा कलशामध्ये लाल फूल म्हणून जास्वंदीचे फूल टाकावं. यामुळे सुद्धा अनेक शुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. मग मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तुमच्याकडे जास्वंद आहे का?
जास्वंदाचे झाड आहे का? असेल तर तुम्ही कोणत्या दिशेला ठेवलं आहे हे सगळं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. नसेल तर तुम्ही त्वरित घेऊन आणून लावा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला हाईप करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.